नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर एक नवीन अपडेट आलेली आहे. ती लाडक्या बहीण योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट आहे. त्या लाडक्या बहिणींना आता मिळणार पैसे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना नाही मिळणार पैसे, त्या तुमच्यातही यात असू शकतो समावेश, कारण की तुम्हीही या लिस्टमध्ये तुमचं नाव जर आलं तर तुम्हालाही या योजनेच्या बाहेर पडावं लागणार आहे. तर आपला हा लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. ती म्हणजेच की एक लिस्ट आलेली आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमचं नाव जर नसेल तर तुम्ही या योजनेच्या बाहेर पडणार आणि तुम्हालाही या योजनेचे पैसे मिळणार नाही. म्हणजेच की त्या योजनेच्या अटी अटी कोणत्या कोणत्या आहेत तर त्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर त्या अटी म्हणजेच की आपल्या घरामध्ये चार चाकी वाहन, चार चाकी वाहन म्हणजे कोणचं की ट्रॅक्टर झालं, फोर व्हीलर झाली, असे काही वाहने असतील, बोलेरो झाली, असे वाहने जर असतील तर आपल्याला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि दुसरी अट म्हणजेच की अडीच लाखाच्या वर ज्या लाडक्या बहिणीचे उत्पादन असेल त्या लाडक्या बहिणीलाही या योजनेतून वगळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि वगळण्याचा प्रयत्न म्हणजे की तुम्हाला ते पैसेही मिळणार नाही आणि तुम्हाला अप्लायही करणार करण्यात येणार नाही. आणि तिसरी म्हणजेच की एक झाली म्हणजे फोर व्हीलर, जे पण चार चाकी वाहन आहे ते, आणि अडीच लाख रुपये हे झाले दुसरं. आणि तिसरं म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींचे जे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार होते ते अकाउंट अकाउंट म्हणजेच की अकाउंट जर स्टेट बँक, सेंट्रल बँक आणि पोस्ट पेमेंट बँक हे तीन बँका सोडून जर त्याला अटॅच केलेल्या असतील तर त्यांनाही मिळणार नाही. हेही आपल्या देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि ते आपण लक्ष देऊन त्याच्यावर आपले सर्व सोर्स त्या निधीवर आपल्या योजनेवर आहेत तर ते आपण मल्टी सर्व्हिसेसवर जाऊन आपण चेक करावे आणि त्या माहितीबद्दल जाणून घ्या, जेणेकरून आपल्या लाडक्या बहिणींना त्यां त्याच्यापासून दूर राहावं लागणार नाही. याकरिता आता आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपल्या चॅनलवर असे व्हिडिओ येत राहतात. धन्यवाद माझ्या.